साधारणतः कोल्हापूर जिल्ह्यातली ॲव्हरेज रिकव्हरी 12.50%ची आहे. 12.50%चं साखर उत्पादन 125 किलोचं धरा, मोलॅसिस 40 किलो धरा, बगॅस 40 किलो धरा. ही जमेची बाजू साधारणतः एका बाजूला करा. साखरेतून 125 रुपयेनं ॲव्हरेज 3400 रुपयेचा जरी दर पकडला तर 4250 रुपये होणार आहेत. 40 किलो मोलॅसिसचे 10,000 रुपयाच्या टनाच्या दरानं 400 रुपये होणार आहेत. हे साखर कारखानदारांना मी चॅलेंज म्हणून या ठिकाणी हिशेब सांगतोय. हे चुकीचं असलं तर तुम्ही माझ्या दारामध्ये यायला हरकत नाही. मोलॅसिस मधून 40 किलोचे 10,000 रुपयाच्या दरानं 400 रुपये होतील, 40 किलो बगॅसचे 100 रुपये होतील आणि प्रेसमोड वगैरे इतर खर्चातून साधारणतः 50 रुपये तुम्हाला मिळतील. म्हणजे 4800 रुपयाचं उत्पन्न जरी एकूण जमेला तुम्ही धरलं आणि खर्चाचा दुसऱ्या बाजूला तपशील की FRP नुसार सरासरी प्रतिटनाला मिळणारे 3100 रुपये, तोडणी वाहतूक खर्च साधारणतः 600 रुपये, मशिनरी दुरुस्ती देखभाल 125 रुपये, प्रोसेस केमिकल 45 रुपये, उत्पादन आणि विक्रीविषयक खर्च 50 रुपये, पगार आणि मजुरीसाठी 300 रुपये, व्यवस्थापकीय खर्चासाठी 100 रुपये, व्याजासाठी 300 रुपये, पॅकिंग खर्चाला 45 रुपये आणि घसारा जर 150 रुपये काढला तरी सुद्धा 4780 रुपये होतील. म्हणजे तरी सुद्धा अगदी कानीला कानी जरी झाली तरी सुद्धा कोजनमधून मिळणारे टनाला 250 रुपये, डिस्टिलरीतून मिळणारे 100 रुपये, इथेनॉलमधून मिळणारे 125 रुपये, इथेनॉल सिरपमधून मिळणारे 150 रुपये, हे 625 रुपये तुम्हाला द्यावेच लागतील, लक्षात घ्या. म्हणजे 400 रुपयाची केलेली राजू शेट्टींनी जी मागणी आहे ना, ती मागणी भावानो अगदी कारखानदारांच्या पातळीवरचा हिशेब जरी बघितला तरी, हा काटेकोर जरी हिशेब काढला तरी ज्या कारखान्यांच्याकडे इथेनॉल आहे, ज्या कारखान्यांच्याकडे कोजन आहे, ज्या कारखान्यांच्याकडे डिस्टिलरी आहे, त्यांना 400 रुपये हे द्यावेच लागतील. अन्यथा तुम्हाला सांगतोय का त्यांच्यावरती आम्हाला आरोप करताना वाईट वाटणार नाही. एक वेळ ज्यांच्याकडे कोजन इथेनॉल नाही त्यांना आम्ही समजून घेऊ, पण हे बाय प्रॉडक्टचे सगळे तपशील ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याबाबत मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना कदापिही समजून घेणार नाही. मग न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचा लढा जरी उभा राहिला तरी भावानो त्या लढ्याला तुम्ही साथ द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.